आजचे चिंतन जरूर ऐकण्या वाचण्यासारखे. निर्माल्य आपणास काय शिकवते? कालची दुःखे आज निर्माल्य झाली. निर्माल्य म्हणजे देवाला वाहिलेली फुले दुसऱ्या दिवशी शिळी होतात, त्याला निर्माल्य म्हणतात. ताज्या फुलांचे आपल्याला गोड कौतुक असते आणि ती देवाला, ईश्वर संबंधित स्थान प्रसादांना वाहिली की आणखी आनंद होतो. फुलांचाही फुलण्याचा जन्म सफल होतो. फुले घेताना ती माझी असतात, पण देवाला वाहिली की त्याची होतात. किती शांतपणे आपण हे स्वीकारतो. अगदी अलिप्त होतो. ज्याचे होते त्याला दिले फक्त हा भाव मनात असतो. त्या फुलांची ओढ संपलेली असते. काल वाहिलेली फुले आज शिळी होतात, निर्माल्य होऊन जातात. मग निरीच्छ मनाने ती उचलून आपण नदीत टाकतो किंवा पायदळी येणार नाहीत अशा ठिकाणी टाकतो. त्या शिळ्या फुलांप्रती आपल्याला कोणताही मोह नसतो, अपेक्षा नसते. हे कसे सोडू हा प्रश्न नसतो. पुन्हा त्यांची आठवणही येत नाही. अगदी तसेच आपली दुःखे त्या परमेश्वराच्या चरणावर वहायची आणि शांत होऊन जायचे. त्यांच्याप्रती कोणतीही भावना बांधून ठेवायची नाही. आतापर्यंत जी माझी दुःखे होती ती आता त्याची झाली. त्यांचा कसला विचार करायचा? श्रीकृष्ण भगवंतांचे आणि श्रीचक्रधर प्रभूंचे स्मरण करावे. नामस्मरण साधना करावी. अनुसरून अस्तिपरी आचरावी. आणि कालची दुःखे तर आज निर्माल्य झाली. त्यांचा मोह नाहीच धरायचा. त्यांना कवटाळून बसण्याचा काहीच उपयोग नसतो. धरून ठेवली की शिळ्या फुलांप्रमाणे ती सडायला लागतात आणि मग मनाला पोखरायला लागतात. म्हणूनच जोपर्यंत ती निर्माल्य आहे तोपर्यंतच नद्यार्पण करून मोकळे व्हायचे. आज पेरण्यासाठी आपण नवीन आनंद आणू ना. धान्याची पेरणी करताना जशी जमिनीची मशागत करतात तशी मनाची साफसफाई करू, नामस्मरण करू आणि तिथे आनंद पेरूया. तो शतपटीने उगवून येतो. त्याची जोपासना करू. त्याचा परतावा जीवन समृद्ध करतो. म्हणूनच दुःख सोडून दयावे, निर्माल्य बनून जाते. नामस्मरण साधना करावी, आनंद पेरत जावा, समाधान बनून राहते. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जे प्राप्त आहे ते पर्याप्त आहे. दंडवत प्रणाम.